छेदिले.
कारण ज्या वेळेस हनुमानजीला राग आला, बरं का, आता लय खालीवरी झालं, कारण हनुमानजीला राग आला आणि राग आल्यानंतर म्हणले, कारण एक वृक्ष उपटीला. काय केलं? वृक्ष उपटीला आणि उपटिल्यानंतर जंबूमाळ्याला बघितलं, वृक्ष सोडला जाऊन, कारण जंबूमाळ्याच्या शरीरावर ठोकल्या गेला. काय झालं?
लाग वेगाचिनी लवहा लवाहे चोबानी विधीने पाहे वृक्ष केला तिळप्राये झाले आचार्य हनुमंत.
कारण ज्या टाइमाला वृक्ष सोडला, हनुमानजीचा वृक्ष येऊ लागलाय, जंबूमाळ्यानं बघितलं. मी मगच सांगून गेलो, वैर करायचं असलं तर, आता महाराज सांगितलं, वैर करायचं असलं तर देवासंग करा, भजन करायचं असलं तरी देवाचं करा, वर्णन करायचं असलं तरी देवाचं करा. हो, हलकटाचं वर्णन करू नका. हलकटाचं वर्णन केलं की वर्णन करणारा नरकाला, हो, आणि करून घेणारा सुद्धा. प्रमाण द्यायला टाइम नाही, माझ्याकडे प्रमाण आहे मला, मी नाही सांगायला लागलो, जगद्गुरूंचं कारण प्रमाण आहे. अशी अवस्था आहे. कारण हनुमानजी संघ वैर केलंय, आल्याला वृक्ष बघितलं आणि चार बाण सोडले, वृक्षाचे तुकडे केले. हनुमानजी म्हणले वा जंबूमाळी चला.
जीवे घेवा हनुमंत निर्वाण परिग घटयुक्त रागे काढिला धागा दिकित करवायांत वानर.
रागे काढिला धगधगीत. बरे का, जंबूमाळ्याला राग आला. हे न कारण बरेच तपची आधी करून एक एक अस्त्र प्राप्त करून घेतलेलं होतं. हातामध्ये परीघ घेतलाय, निर्वाणीचं रण आहे म्हणला, आता माघारी जायची अपेक्षा. आणि तेव्हाच निर्वाणीचं रण असतं बरं का. या बाबाला राजानं सांगितलं होतं रावणानं, माघारी आला की काय करीन, गाढवावरच बसावं लागते म्हणले, बाकीकडे बसायला जागाच नाहीये. माघारी गेल्यानंतर आयुष्य गोड करायचं असलं तर नीट जगा, व्यवस्थित जगा, लोक बोट करते ना असं जगू नका. जम्मूमाळ्याचा तोच विचार आहे, हातामध्ये परीघ घेतलाय, गरगरा फिरविला म्हणला हनुमानजी संपितो. काय झालं?
परिग घेऊनी करतळी करतळी गर्जिनाला जंबुमाळी वानर तुझी करीन होळी गावोनी सांभाळी हनुमंत.
वा, हातामध्ये परीघ घेतलाय, गरगरा फिरविला आणि बोलू लागलाय, हनुमंता एका परिघाच्या घायानं तू मेलास असं समज म्हणायला हे, असं समज तुला संपविल्याशिवाय सोडित नाही, माझा परीघ सह सहन करण्याचं कार्य कर. ह्याला माहीतच नव्हतं, मला वाटतंय माहीत नव्हतं बरं का, असं रामायणात नाही आलं, पण याला मला वाटतंय माहीत नव्हतं. सगळ्या देवानं या बाबाला वरदान दिलेले, आणि मग परीघ कुणाचा तरी वरदानाचाच असेल ना, मग ज्या देवानं वरदान दिलंय बरं का, सर्व स्वार्पण केलंय, त्याचं शास्त्र चलत नाही हनुमानजीवर बरं का. पण याला माहित नाही हे म्हणलंय, पुढं बघ म्हणला परीघ सोडायला लागलोय. काय झालं?
माझ्या परिघाचा अब आघात निश्चय निमला हनुमंत.
वा,
कैसने राखिले रघुनाथ वृत्तांत पाहो याचा.
कैशानी राखील रघुनाथ. ही अज्ञानाची भाषा आहे बरं का. कसली ही अज्ञानाची भाषा आहे? कारण देव क्रतुम अन्यथा क्रतुम अक्रतुम आहे, का राखणार नाहीये बरं का. मागे पुढे देव राखण करतोय देव, पण हे म्हणला माझा परीघ महान आहे. कसं असतंय हे बघा, प्रत्येकाला वाटतंय माझ्यासारखा ज्ञानी जगात नाहीये, तर बाहेर निघणं कळून तुला किती ज्ञानी असती, असंच ना. हे म्हणला माझा परिघाच्या पुढे हनुमानजी वाचत नाही, आणि कसा राम वाचवितोय हनुमानजीला ती बघतो. आता काय सांगावं, अरे ज्याला जन्माला घातलाय परिघाला, जाऊ दे ह्याला तर घातलंच असं सोडा ना. हो, पण परीघ नावाचं शस्त्र कुणी निर्माण केलंय? पहिलं कारण परिघाचा बाप आणि माय राम आहे, हे लक्षात असू द्या. हो, बऱ्याच माणसं म्हणतात माझ्यासारखा स्वरूपवान, माझ्यासारखा गुणवान. अरे तुला जन्माला घातलाय तो किती गुणवान असल, तो किती स्वरूपवान असल. पण या अज्ञानाची भाषा आहे, कारण हे म्हणला वाचत नाही हनुमानजी माझ्या पुढं. काय झालं?
रावणे नेमिले आहे माते जीवे मारावे वानराते.
वा,
कोण निवारील माझ्या परिघाते हनुमंता ते वाचवाया.
याला परिघाचा विश्वास होता, जसा आपल्याला परिवाराचा विश्वास आहे. बोला असंच ना. परिवाराचा विश्वास धरू नका बाबा, कारण परिवार तुमच्या अंतकाळाला एकही कुणी येणार नाहीये. तसं हे म्हणतोय परीघ माझा अनिवार्य आहे. विश्वास आहे का नाहीये? हो, पण विश्वास कशावर आहे? परिघावर आहे. परीघ कुणाचा आहे हे मला माहित, त्याला माहित नाहीये, म्हणून करताना विश्वास करू लागलाय माझ्या परिघानं हनुमानजी वाचत. याला माहित होतं परिघाचा कारण कारण कार्य महान आहे म्हणून, पण याला माहित नव्हतं हनुमानजी महान त्याच्यापेक्षा कारण महान आहे म्हणून. म्हणून कारण परिघाला त्या ठिकाणी वाचत नाही हनुमानजी, असा विचार करून आनंदानं सोडू लागलं जरा. हम्म
परिघ येता ती वेगासी हनुमान जाणे लघु लगावासी.
हा,
अंग चुकविले घायासी वेगे आकाशी उडाला.
हनुमान जाणे लघु लाघवेसी. कसा असा शब्द येते बरं का, लघु आणि लाघव कुणाला जमतंय? हनुमानजीला जमतंय. कारण लघु शब्द सांगायचं म्हणलं की पाच मिनिटं, आणि कारण लाघव शब्द सांगायचं म्हणलं की पुन्हा पाच मिनिटं, दोनच शब्दाचा विस्तार या. पण एवढ्या वेगानं सरळ सांगतो, कारण एवढ्या वेगानं परीघ आला. परीघ ज्यावेळेस येऊ लागला आणि त्या टायमाला हनुमानजीनं लगेच पापणी न लवता इकडची उडी इकडे मारली, गेला परीघ. चला. हम्म
शस्त्रे देवता पैलाटी परिघ गेला हनुमत पाटी.
हम्म हम्म
उच्च गरी परिघा घातली मिठी चेपिले गाठी देवची.
कारण ज्या टायमाला परीघ, पण परीघ हे कारण कोण आहे?
वरदानाचं अस्त्र आहे आणि ते वरदानाचं अस्त्र परीघ हनुमानजीच्या माग गेला. माग गेल्यानंतर परिघानं मालकाचं काम इमानदारनं केलं बरं का. हो, काही बरेच इमानदार आहेत, असं काही सगळे असे नाहीत. कारण परीघ गेला आणि गेल्यानंतर म्हणले हनुमानजीला धरलं. काय झालं?
देवता म्हणे गा हनुमंता तुझ मी शरण आली आता, शस्त्री शक्ती जा समजता शरण गाता तुझ होती.
कारण ती देवता म्हणू लागले हनुमंता मी शरण आले का, शक्तीची शक्ती तू आहेस. कोण आहेस? कारण शक्तीची शक्ती तू आहेस बरं का. कारण परत आहे, कारण माझा आवाज बसलाय, बदला बरं तुम्ही जाऊ दे. कारण त्या ठिकाणी स्वतः गुळानं नाही काय होत मला, कारण त्या जागेवर स्वतः परीक्षणांगत गेला, विनंती करू लागला. काय म्हणतोय?
शस्त्रशक्ती भूती शक्ती अनेक मंत्राच्या मंत्रशक्ती अवद्या तुझ शरण येती मज मारुती वाचविल्या.
वा, अरे मंत्राच्या मंत्र शक्ती सुद्धा हनुमंता तुला शरण येतात. हो, मंत्र देवता तुला शरण येतात. एवढं कार्य हनुमानजी तुझं महान आहे. असं हनुमानजीला परीघ नावाचं जे कारण त्या ठिकाणी करणं अस्त्र आहे आणि ते विनंती करू लागलं.
सोडून या पुच्याचे बंधन शास्त्र देवता वाचवून शक्ती मंडळा लोटांगण घाली आपण हनुमंता.
वा, कारण ज्या टायमाला शेपटानं कारण नरड दाबलेलं होतं बरं का, ते सोडल्या गेलं का? जो शरण आलाय त्याला मारू का मारा, किती गुन्हेगार असू द्या मारू नका बरं का. कारण शरण आलाय त्याला, कारण त्या ठिकाणी अभय द्या अशी अवस्था आहे. म्हणून कारण परिघाला अभय दिलं, मोकळा मुंडका मोकळा केलं, साष्टांग दंडवत घातला आणि घातल्यानंतर कारण विनंती केली. काय म्हणू लागलं?
मारू नये शरणागता म्हणून वाचविली शास्त्र देवता.
आता काय करावं? वाच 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 वाच.
भूती भूती बजावे श्री रघुनाथा या बुद्धी समजता शक्तिवंदी.
कारण शक्ती सांगू लागले, भूती भजावे हनुमंता, भूती भजावे रघुनाथा. भूती म्हणजे तुम्ही आम्ही हो, तुम्हाला भूताचा अर्थ वेगळाच करतात तुम्ही, भूताचा अर्थ वेगळा करू नका.
चला पुढील वाचक बिकड महाराज, बिकड महाराज चला.
जे जे दिसे भूत ते ते मानिजे भगवंत. हे आळंदीतल्या मालकाची भाषा आहे. तसं हे म्हणले, कारण सगळ्या जणांना कोण सांगतंय? परीग. भजन करा कुणाचं? रामाचं. शरण जा कुणाला? हनुमानजीला. का जा?
हनुमानजीला, कारण यश नावाचा गुण आहे दादा. आणि तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर, संसार सुद्धा गोड करायचा असेल तर कुणाला शरण जा? हनुमानजीला शरण जाण्याचे कार्य करा. असा तो परीघ सगळ्या आठी दिशामध्ये वर हात करून सांगू लागला. जसं कारण शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, उभारोनी दोन्ही हात जगी जान्हवी तो मात, एकदा जा रे अलंकापुरा जन्म येर धारा चुकवा.
मारू नये शरणांगता.